एखाद्या जागेसाठी कुठलाही पक्ष अडून राहणार नाही असं मला वाटतं. प्रश्न जागा किती मिळतात याचा नाही आहे, प्रश्न हा आहे की सरकार आम्हाला बसवायचं आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्यामुळं एका दुसऱ्या जागेचा वाद आम्ही करत बसणार नाही. आमचं हायकमांड जे आदेश देईल त्याप्रमाणे हा निर्णय होईल, परंतु एकत्रितपणे ह्या निवडणुका लढवून राज्यामध्ये शासन आमचं येईल. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे. ज्या अण्णाभाऊंनी आयुष्यभर गोरगरीब काबाड कष्ट करणाऱ्या मागासवर्गीयांच्यासाठी आपल्या लेखणीच्याद्वारे जनजागृती करण्याचं काम केलं. कथा, कादंबऱ्या, वगनाट्य, तमाशा, लोकनाट्य अशा विविध माध्यमातून त्यांनी जनजागृती करून त्यांनी जनतेला जागृत करण्याचं महत्त्वाचं काम केलं. ते कामगार नेते होते. महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा त्यांनी प्रचंड असं काम केलं. गिरणी कामगारांच्या संबंधात आणि जो कष्टकरी कामगार आहे त्याचं उत्थान करण्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केला. ते रशियाची वारी करून आली. ते तसे साम्यवादी, म्हणजे वेगळ्या अर्थानं सांगायचं तर कामगारांच्यासाठी त्यांनी प्रचंड प्रचंड असं कार्य केलं. त्यांचा आज जयंती उत्सव आहे. मी या निमित्तानं जनतेला सांगू इच्छितो की मागासवर्गीय, गोरगरीब आणि सर्वहारा समाजाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. हे प्रश्न सोडविण्यासाठी या महापुरुषांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शाहूराजे, शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांनी ज्या पद्धतीनं जनजागृती करून लोकांना न्याय देण्याचं काम केलं, अशाच पद्धतीनं आपण या महापुरुषांचे विचार लोकांच्यापर्यंत पोचूया, त्या विचाराची कृती करूया. मला वाटतं जयंतीचा हाच सार आहे.
एक त्यांना भारतरत्न देण्यासंदर्भातली मागणी पुढे येत आहे आणि वारंवार या संदर्भात संसदेत देखील प्रश्न विचारला जात आहे.
अण्णाभाऊंना तुमच्या पक्षाच्या खासदार वर्षाताई गायकवाड यांनी देखील मागणी केलेली लोकसभेमध्ये.
नाही, गेल्या अनेक वर्षापासून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा यासाठी सातत्यानं जनतेमधनं मागणी होत आहे. आम्हीसुद्धा त्यावेळेस विधानसभेमध्ये मागणी केलेली होती. खासदार, आमदार सगळेच जे सुजान जे नागरिक आहेत या सगळ्यांच्या वतीनं या महापुरुषांना भारतरत्न द्यावं अशी मागणी होत आहे आणि ती मागणी भारत सरकारनं मान्य करावी आणि त्यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी माझी स्वतःचीही मागणी आहे.
धारावीमध्ये 2 दिवसापूर्वी एक हत्याकांड झालं, मारून टाकलं एका तरुणाला. त्यामागे आणि त्यानंतर दंगल माजवण्याचा प्रयत्न होत होता. काय वास्तविकता आहे, कशी काय?
नाही, आता गेल्या 1.5-2 वर्षामध्ये आपण जर महाराष्ट्रामध्येच सगळीकडे पाहिलं तर दहशतवाद, हिंसाचार, हे प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. आता गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा उरणमधल्या शिंदे नावाच्या एका मुलीचा मर्डर झाला, काल परवा धारावीला झाला, अनेक ठिकाणी आता लातूरमध्ये सुद्धा मागच्या महिन्यामध्ये मागासवर्गीय हॉस्टेलमध्ये राहणारी तरुणी तिच्यावर बलात्कार करून तिचाही खून करण्यात आला. अशा पद्धतीनं हे सगळं भयावह अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आहे आणि महाराष्ट्रातले हे सत्ताधारी राजकारणामध्ये मशगूल आहेत. कायदा सुव्यवस्था फार बिघडून गेलेली आहे आणि त्यामुळं या सरकारला अधिकारावर राहण्याचा काही अधिकार नाही असं मला वाटतं.
mahavikas aaghadi विधानसभेसाठी जोरदार तयारी करते, बैठकांचे सत्र सुरू आहे. काय तयारी सुरू आहे तुमच्या पक्षाची?
काँग्रेस किती जागा लढण्यावरती इच्छुक आहे सर?
नाही, आता आपण बघताय की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 31-32 खासदार आमच्या महाविकास आघाडीचे निवडून आलेले आहेत. त्यांच्या विधानसभेच्या जर संख्याबळाचा विचार केला तर जवळजवळ 154 जागावर आम्ही आघाडीवर आहोत. म्हणजे आमचे 154 आमदार सहज निवडून येणारच आहेत आणि आम्ही पुन्हा जोरानं प्रयत्न आम्ही करू आणि 180-85 जागा निश्चितपणे जिंकू आणि महाविकास आघाडीचं सरकार आम्ही आणू. त्यासाठी आमच्या पक्षानं सीट शेअरिंग कमिटी स्थापन केली. पवारसाहेब आहेत, उद्धवजी ठाकरे हे आहेत आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सीट वाटपाचा कार्यक्रम, सीट वाटपाचं धोरण जवळजवळ ठरल्यासारखं आहे आणि त्यामध्ये कुठलीही कटुता असणार नाही. एखाद्या जागेसाठी कुठलाही पक्ष अडून राहणार नाही असं मला वाटतं आणि स्मूथली सीट वाटप होऊन या महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ज्या निवडणुका होतील विधानसभेच्या त्याच्यामध्ये आमचं सरकार निश्चितपणे येईल.
काँग्रेसच्या जास्त खासदार निवडून आले, त्यामुळे विधानसभेला काही जास्त जागा मिळाव्यात अशी काही तुमची इच्छा आहे, अपेक्षा आहे?
प्रश्न जागा किती मिळतात याचा नाही आहे. प्रश्न हा आहे की सरकार आम्हाला बसवायचं आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्यामुळं एका दुसऱ्या जागेचा वाद आम्ही करत बसणार नाही. आमचं हायकमांड जे आदेश देईल त्याप्रमाणे हा निर्णय होईल, परंतु एकत्रितपणे ह्या निवडणुका लढवून राज्यामध्ये शासन आमचं येईल.
Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.